संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
नमस्कार, आपण पाहताय संघर्ष FAST न्यूज. जिजाऊ संस्थेच्या टेंभा येथील आरोग्य शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पाहूया याविषयी सविस्तर वृत्त. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या माध्यमातून संपूर्ण कोकणात आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, संघटन, रोजगार, कला, क्रीडा, शेती या क्षेत्रात जोमाने काम सुरू आहे आणि यासाठी कुठल्याही प्रकारचा सरकारी फंड किंवा कोणाचे देणगी पावती स्वीकारली जात नाही. हे सर्व उपक्रम निलेश सांबरे यांच्या स्वतःच्या उत्पन्नातून जनसामान्यांच्या सेवेसाठी राबवत आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष श्री निलेश सांबरे यांचे सामाजिक कार्य कुठेतरी थांबेल असं बरेच जण बोलत असताना, परंतु पुन्हा एकदा सांबरे आपल्या मूळ म्हणजेच आरोग्य व शिक्षण उपक्रम या सामाजिक कार्याचा वसा घेऊन नागरिकांना सेवा देण्यास त्यांनी सुरुवात केली आहे. आज टेंभा परिसरातील नागरिकांसाठी आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन जिजाऊ संस्थेच्या वतीने करण्यात आले. या शिबिरातील वैशिष्ट्य म्हणजे मोफत रक्तदाब तपासणी, मोफत शुगर तपासणी, मोफत गोळ्या औषधे, त्याचबरोबर मोफत चष्मे वाटप आणि या शिबिराच्या माध्यमातून ज्या रुग्णांना शस्त्रक्रिया करायची असेल, अर्थातच मूळव्याध, अपेंडिक्स, मुतखडा, हर्निया, डोळ्यांचे मोतीबिंदू अशा अनेक शस्त्रक्रिया अगदी मोफत निलेश सांबरे यांच्या संचलित जिजाऊ संस्थेच्या झडपोली येथील रुग्णालयात होणार आहेत, अशी माहिती श्री गणेश घोडविंदे यांनी दिली. या शिबिरात एकूण 196 रुग्णांनी सहभाग नोंदविला. यातून 101 रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. या शिबिरातून 59 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया यासाठी लवकरच जिजाऊ संस्थेच्या रुग्णालयात दाखल करण्यात येणार आहे व 6 रुग्णांना जनरल ऑपरेशनसाठी पाठवण्यात येणार आहे. या शिबिराच्या निमित्ताने जिजाऊ संघटनेचे तालुका अध्यक्ष दिनेश निमसे तसेच सुदर्शन पाटील, श्रीमती रंजना उघडा, प्रवक्ते अमर राऊत, टेंभा ग्रामपंचायत सरपंच श्री मंगेश भगत, ग्रामस्थ त्र्यंबक डोंगरे गुरुजी, प्रकाश कोर, संजय पडवळ, भागवत दुभेले, अरुण सातवी, प्रकाश खाडे, रवींद्र दुभेले, सुभाष दुभेले, दिनेश गोडसे, सचिन सातवी, सुनील घाटाळ उपस्थित होते. Bureau report, Sangharsh fast news. अशाच ताज्या घडामोडींसाठी व नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा संघर्ष FAST न्यूज.
टेंभा ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. नको, टेंभा, बेलवड, आंबिवली ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आजचं हे शिबिर, भोसपाडा आजचं हे शिबिर इथं आयोजित करण्यात आलेलं आहे. त्या शिबिरानिमित्त उपस्थित माझ्यासोबत असलेल्या रंजनाताई, संजय भाऊ, गणेश भाऊ, सुदर्शन पाटील, मान्यवर व या शिबिरासाठी उपस्थित, याचा लाभ घेण्यासाठी उपस्थित रुग्ण, गावातील सर्व नागरिक, आज इथे भरपूर चांगल्या प्रमाणात गर्दी आहे. शिबिर म्हणजे एक याचं माध्यम आहे की लोकांपर्यंत घर टू घर, घरापर्यंत, सगळ्यांपर्यंत पोहोचता येतं आणि एक जे सेवेचं, समर्पणाचं जे व्रत उचललेलं आहे जिजाऊ संघटनेने, त्याचं काम आम्ही त्यांचे पाईक, संघटनेचे पाईक म्हणून प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. जिजाऊकडून जे चांगले उपक्रम राबले जातात, त्यांच्याकडून त्या निमित्ताने आम्हाला जी लोकांची सेवा करण्याची संधी मिळते, त्यासाठी आम्ही नागरिकांचे खूप खूप आभारी आहोत. असे शिबिर आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये एक एक घेणार आहोत. मागच्या 2 दिवसापूर्वी साडगाव येथे एक शिबिर झालेलं. त्या शिबिरामध्ये कमीत कमी 400 ते 450 लाभार्थी, त्या लाभार्थ्यांचा लाभ घेता आला. तसेच आता हे दुसरं शिबिर आहे, म्हणजे विधानसभेच्या इलेक्शन नंतर लावलेलं हे दुसरं शिबिर आहे. असे आम्ही येत्या प्रत्येक तालुक्यामध्ये, हे आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये, शहापूर तालुक्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये एक एक शिबिर राबवणार आहोत असं आम्ही ठरवलेलं आहे. लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा मिळावा असा आमचा त्यामागचा हेतू आहे. त्यानिमित्तानं आजचं पण हे शिबिर आणि त्या निमित्ताने आम्हाला लोकांची सेवा करण्याची संधी मिळते, त्यासाठी लोकांचे आम्ही आभारी आहोत. आप्पांचे, मोनिकाताईंचे आम्ही खूप खूप आभारी आहोत की त्यांच्या वतीने हे जे उपक्रम राबवतात, त्यांनी गोरगरिबांना, सामान्य जनतेला त्याचा फायदा होतो आणि असाच फायदा पुढे होत राहो अशी आमची इच्छा आहे.
आदरणीय सांबरे साहेब आणि जिजाऊ संस्थेच्या वतीने आज टेंभा इथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. शहापूर विधानसभा क्षेत्रातील प्रत्येकाला वाटत होतं की जिजाऊ विधानसभेची सीट हरली, लोकसभेची सीट हरली, जिजाऊ ही आता कुठेतरी शांत बसेल, पण जिजाऊ ही शांत बसणाऱ्यांपैकी नाही. लोकसेवा करणं, जनसेवा करणं हा जिजाऊचा आत्मा आहे, गाभा आहे. आणि जेव्हापासून निकाल लागला तेव्हापासून, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून जिजाऊ परत आपल्या कार्यावर आली आणि अधिक जोमाने कार्य करायला लागली. जिथे जिथे समाजाला जिथे जिथे गरज असेल, मग तो कोणत्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा असो, तिथे तिथे जिजाऊ संस्था, आदरणीय सांबरे साहेब हे धावून जातील यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही.